नमस्कार मित्रांनो, मी संदेश घेऊन आलो आहे आज 4 BHK, ते बी कुठं अमृतधामपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर. 4 BHK दोन आहे, आज दोन्ही बाजूला दोन्ही युनिट बाकी आहे. तर आता आपण बघूया त्याचं लुक. मित्रांनो, इथे आपला पार्किंग एरिया असा भला मोठा असा पार्किंग एरिया दिलेला आहे. तर इथे आपली कशी बी फोर व्हीलर मावू शकते आपण. पाण्याची टाकी इथं दिलेली आहे, म्हणजे व्यवस्थित असं बांधकाम केलेलं आहे. इकडे 5 फुटाची जागा आहे, पाठीमागे 5 फुटाची मार्जिन आहे. इकडे पण आपले रो स्वतःचेच होणार आहे, या अशी जशी केले तसेच होणार आहे. आता आपण हॉलमध्ये, लिव्हिंग हॉलमध्ये एंट्री केलेली मित्रांनो. लिव्हिंग हॉलची साईज तुम्ही बघा का बंगल्यासारखी आपण हॉल साईज घेतलेली आहे. सर्व काही काम एकदम चांगल्या क्वालिटीच्या कामात केलेलं आहे, कामात कॉम्प्रोमाइज नाही. 3 ट्रॅकर्स विंडो आहे, POP करून देणार आहे या, आणि अँकरचे बटणं देणार आहे, नंतर पॉलीकॅपची वायर करणार, या गोष्टी करणार आहे आपण, हे तुम्हाला आता सांगतो. इकडे आपण किचन घेतलेलं आहे पूर्वेला. जर आपलं कसं आपण एवढं मोठं घर घेतोय त्याप्रमाणे सर्व काही व्यवस्थित पाहिजे, त्यासमोर पूर्वेकडे हे याचं तोंड यायला पाहिजे, तर तसं त्या पद्धतीने आपण हे गोष्टी केलेल्या आहे. स्टाईल लावलेली एकदम, आपण हा बंगला करतोय तर बंगल्यासारखंच आपण विचार केलेला आहे. तर आपण 4 BHK हा, तर खाली पण एक इकडे टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे, जे गेस्ट येतील ते आपले यूज करतील हे. आणि आपल्या जे फॅमिलीसाठी एक बेडरूम काढला आहे, पण तो काढला कसा, तो पण मास्टर बेडरूम काढलेला आहे, तुम्ही बघू शकता मास्टर बेडरूम आहे. बेडरूमची साईज पण चांगली. आता आपण वरचे रूम बघणार आहे. चला मित्रांनो, आता आपण वरच्या ज्या तीन रूम पाहिल्या, खाली एक बेडरूम पाहिला, म्हणजे हा 4 BHK. तर आता आपण वरच्या रूम पाहूया. आता वरती 3 बेडरूम आहे, त्यातला हा पहिला बेडरूम पाहू. बेडरूमची साईज पण मोठी आहे मित्रांनो, ही बघा, ही बेडरूमची साईज आहे, प्लस याला बाल्कनी टच आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे, आपण बाल्कनी देतोय. पाहून घ्या रस्ता किती जवळ आहे, अमृतधामपासून फक्त हाकेच्या अंतरावर आहे. आणि किंमत पण चांगली आहे, किंमत आपण लास्टला सांगतो. आज इथे आपल्याला मार्जिन काढलेलं आहे आणि इकडे एक बेडरूम काढला आहे. हा बघा मित्रांनो, हा एक बेडरूम आहे. आणि मित्रांनो, हा जो बेडरूमचा टॉयलेट बाथरूम आहे इकडे काढलेला आहे आपण. तर अजून एक बेडरूम आहे वरतीच, ती हा मास्टर बेडरूम आहे. हे पण 2-3 टॅकर्स दिलेले आहे, नंतर टॉयलेट बाथरूम अटॅच केलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे 2 युनिट आहे, 2 युनिट सध्या बाकी आहे. यांची प्राईज आहे 85 लाख आपण कोट केलेली आहे. तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की साईट व्हिजिट करा, जर आवडलं तर आपण पुढच्या गोष्टी डिस्कस करू. धन्यवाद.